नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपल्याला प्लॉटवरती गेल्यावर ह्या गोष्टी नक्की करायच्या, कारण की वातावरणात दररोज बदल होत असतो, तर हे आपल्याला करणं गरजेचं आहे. आपल्याला बघायचं की आपल्या प्लॉटवरती कोणता करपा आलेला आहे. करपा आल्यावरती आपल्याला बारीक निरीक्षण करून ओळखायचं की नेमकं कोणता करपा आहे, जीवाणू करपा आहे की ठिपके करपा आहे की पाळणं वाळणार करपा आहे, याच्यात खूप प्रकार असतात. हे तुम्हाला बुरशीनाशक मी रिकमेंड केलेले आहे, तुम्ही ते त्या गोष्टीसाठी वापरू शकतात. त्याच्यानंतर आपल्याला गेल्यावरती आपल्याला एक कंद उकरून बघायचं शेतकरी मित्रांनो, आणि त्याच्यावरती आपल्याला मुळे चेक करायचं की त्याच्यावरती नेमॅटोडचा प्रादुर्भाव आलेला आहे की नाही आलेला. कारण की जर नेमॅटोडचा प्रादुर्भाव आलेला असेल ना, आपण किती खतं न्यूट्रिएंट आपण देत असलो तरी पण त्याचा आपल्याला खूप काहीच फायदा होत नाही आणि आपलं जे उत्पन्न आहे त्याच्यामध्ये आपल्याला खूप तोटा होऊ शकतो. त्याच्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला जेव्हा आपण प्लॉटवरती जातो ते करणं खूप गरजेचं आहे. व्यवस्थित आपल्याला चेक करणं गरजेचं आहे की आपल्या प्लॉटला कोणत्याही नेमॅटोडचा प्रादुर्भाव नाही आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला परत आपलं जे झाडाचे मुळाची कक्षा आहे त्याच्यावरती पण साईडला असं चेक करून उकरून बघायचं आहे की त्याच्याकडे जी माती आहे ती एकदम नरम आहे का, म्हणजे तिथं ओलावा चांगला आहे का, ह्या गोष्टी आपल्याला चेक करायच्या. आणि त्याच्यानंतर आपल्याला जर ओलावा वगैरे नसेल किंवा मातीची पण सुपीकता जर कमी झालेली असेल किंवा ढेकळं बनत असेल तिथं, तर तिथं पण आपल्याला NPK Uptake हे बॅक्टेरिया आवर्जून द्यायचे. त्याच्यामुळं काय होतं की जमिनीमध्ये जो ओलावा आहे मुळाच्या कक्षामध्ये तो कंटिन्युअस राहतो. त्याच्यानंतर आपल्याला परत एक फेरफटका दुसऱ्या बाजूला पण घ्यायचा शेतकरी मित्रांनो, की आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये कुठं कंदसड, कूच, मूळकूज, मररोग असा काही प्रादुर्भाव दिसत तर नाही ना, किंवा उन्नीचा प्रादुर्भाव, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला नंतर प्लॉटवरती चक्कर मारून बघायच्या आहे. हे जर आपण या गोष्टीवरती लक्ष दिलं नाही शेतकरी मित्रांनो, तर आपल्यावर पिकावरती खूप मोठा नंतर वातावरणामुळं इफेक्ट पडू शकतो आणि आपल्याला नुकसान वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला डेली बेसिसवरती बघणं खूप गरजेचं आहे, कारण की अद्रक क्रॉप खूप सेन्सिटिव्ह आहे. याला वातावरणामध्ये चेंजेस झाल्यावरती लगेच याच्यामध्ये जे डिसीज आहे, डिसीज, पेस्ट, इन्सेक्ट यांचा अटॅक वाढण्याची खूप शक्यता असते आणि ह्या गोष्टीची काळजी घेणं आपल्याला डेली बेसिसवरती करणं खूप गरजेचं असतं. त्याच्यानंतर आपल्याला शेतकरी मित्रांनो प्लॉटवरती न्यूट्रिएंट डिफिशियन्सी काही आहे का नाही ते बघायचं आहे, कारण की जर आपण न्यूट्रिएंट डिफिशियन्सीवरती काम जर नाही केलं तर आपल्या प्लॉटचा कलर पिवळा किंवा एकदम पांढरा पडू शकतो. त्याच्यामुळं आपल्याला न्यूट्रिएंट डेफिशियन्सी कंटिन्यूस बघणं खूप गरजेचं आहे. न्यूट्रिएंट अपटेक जर आपण बघितलं नाही तर आपल्याला खूप प्रॉब्लेम येऊ शकतात. न्यूट्रिएंट डेफिशियन्सी देणं ओळखणं हे पण खूप एक मोठं चॅलेंजिंग काम असतं शेतकरी मित्रांनो. आपण जर समजा इन केस फेरचे डेफिशियन्सी आलं तर आपण दुसरेच न्यूट्रिएंट आपण प्लॉटला देत असतो, ते पण आपल्याला खूप बारकाईने लक्ष देऊन ओळखणं गरजेचं आहे. या गोष्टी आपण नेहमी प्लॉटवरती गेल्यावरती ऑब्झर्वेशनमध्ये आपल्या येणं गरजेचं आहे आणि हे आपण ओळखणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला न्यूट्रिएंट डेफिशियन्सी समजत नसेल तुम्ही मला कमेंटमध्ये त्याचे फोटो टाकून मला विचारू शकता, मी तुम्हाला नक्की मदत करेल. धन्यवाद.